रावणाचा दहन करणं एवढं सोपं नव्हतं, पण रावणाची लंका पेटवून खाक केली. माजी खासदार संजय काका पाटील यांचे नाव न घेता त्यांच्यावर खासदार विशाल पाटील यांची जोरदार टीका. तर तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघात अजित घोरपडे सरकारशिवाय पर्याय नाही. विशाल पाटील यांच्या या विधानामुळे रोहित आर आर पाटील यांनी खासदार विशाल पाटील यांनी केलेल्या लोकसभा निवडणुकीच्या मदतीचा खासदार विशाल पाटील पैरा कसा फेडणार? विशाल पाटील यांनी केलेल्या या विधानामुळे जिल्ह्याच्या राजकारणात उलटसुलट चर्चा सुरू. रावणाचं दहन करणं एवढं सोपं नव्हतं, पण रावणाची लंका पेटवून खाक केली. माजी खासदार संजय काका पाटील यांचे नाव न घेता संजय काका पाटील यांच्यावर खासदार विशाल पाटील यांची जोरदार टीका आहे. SANGLI चे खासदार विशाल पाटलांनी आगामी तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघात माजी मंत्री अजित घोरपडे यांच्या पाठीशी राहण्याचा निर्धार जाहीर केला आहे. तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघात अजितराव घोरपडे सरकारशिवाय पर्याय नाही असं स्पष्ट करत राक्षस गाडायचे नाहीत अशी टीका माजी खासदार संजय काका पाटील यांच्यावर केली आहे. लोकसभेतील अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्या विजयानिमित्ताने तासगावच्या मणेराजुरी येथे विशाल पाटील यांचा भव्य सत्कार सोहळा पार पडला. माजी मंत्री अजित घोरपडे यांच्या नेतृत्वाखाली हा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. त्यानिमित्ताने शेतकरी मेळावा देखील पार पडला आणि या मेळाव्यात खासदार विशाल पाटील यांनी संजय काका पाटलांवर जोरदार घणाघाती टीका केली. लोकसभा निवडणुकीत एका अपक्षाने राक्षसरूपी खासदाराचा पराभव केला तरी आता विधानसभा निवडणुकीची तयारी करताय, पण या राक्षसाला पाडायचं असेल तर तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघात अजितराव घोरपडे यांच्याशिवाय पर्याय नाही अशा शब्दात विशाल पाटलांनी अजित घोरपडे यांच्या आगामी विधानसभा निवडणुकीतील उमेदवारीचे स्पष्ट संकेत दिले आहेत. आणि त्यामुळे आता लोकसभा निवडणुकीमध्ये तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघातून रोहित आर पाटील यांनी विशाल पाटलांना केलेल्या मदतीचा पैरा कसा फेडणार असा प्रश्न देखील निर्माण झाला आहे. दरम्यान विशाल पाटील हे महाविकास आघाडी संभ्रम निर्माण होईल असं वक्तव्य करू नये, स्वतःला आवरा. विशाल पाटील यांचं कर्तृत्व नाही, पण विश्वजित कदम यांची स्वतःची अशी ओळख आहे. महाविकास आघाडीच्या नेत्यांना विनंती आहे की त्यांनी विशाल पाटील यांना एकदा विचारा की तुम्ही अपक्ष आहात की काँग्रेसचे सहयोगी आहात, अशी टीका शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख संजय विभुते यांनी केली आहे. आणि त्यामुळे भविष्यात दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत अपक्ष खासदार विशाल पाटील विरोधी महाविकास आघाडी अशी लढाई अनेक मतदारसंघात होण्याची दाट शक्यता असल्याची उलटसुलट चर्चा SANGLI जिल्ह्यातील राजकीय क्षेत्रात सध्या जोरात सुरू आहे. आणि विधानसभा मतदारसंघात विशाल पाटील यांना मदत करणाऱ्याचा पैरा कसा फेडणार असा प्रश्न सध्या निर्माण झाला आहे.
ही निवडणूक एक अवघड निवडणूक होती.
त्याचं कारण असं की काही लोकांना सवय लागलेली आपलं खोटं शिक्का चालवायची आणि लागोपाठ दोन निवडणुकीत कुणाला तरी दाब दाखवून, कुणाला तरी फसवून, कधी पैशाचा, कधी जातीवादाचा, धर्माचा आधार घेऊन एका व्यक्तीनं स्वतःच्या स्वार्थासाठी सत्ता भोगायचं काम केलं. आणि ह्या परिस्थितीत हा जो रावण आपण तयार केलेला, या रावणाचं दहन करणं हे कदाचित एवढं सोपं नव्हतं. आता कुणीतरी रामाची भूमिका घ्यायला पाहिजे, कुणीतरी हनुमानाची भूमिका घ्यायला पाहिजे. म्हणून सगळ्यांनी मिळून ठरवलं की तीर माझ्या हातात द्यायचा, धनुष्यबाण माझ्या हातात द्यायचं. पण हे होत असताना आधी लंका पेटवायची होती, ती जबाबदारी कुणाच्या डोक्यात घालायची, तर ती घोरपडे सरकारने जबाबदारी घेतली आणि पूर्ण रावणाची लंका ही पेटवून खाक केली. मी मागच्या निवडणुकीत आणि ह्या निवडणुकीत प्रमुख जो फरक आहे, बदल आहे, तो मी सरकारना गेले पाच वर्ष सांगतो. मागच्या निवडणुकीत घोरपडे सरकारनं आम्ही आग्रह केला होता, मीच निवडणुकीत खूप उशिरा पडलो होतो, तर आम्ही काय सरकारला खूप आग्रह केला नव्हता, परिस्थिती तशी नव्हती.
SANGLI जिल्ह्यामध्ये तासगाव तालुक्यामध्ये सावर्डे या गावी माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार यांनी तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघातील नाराज गटाचा एक मेळावा फार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी घेतला होता आणि त्या मेळाव्याला या जिल्ह्याचे खासदार विशालदादा पाटील यांच्या सत्काराच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांना बोलवण्यात आलं होतं. यावेळेला SANGLI जिल्ह्याच्या खासदारांनी, अपक्ष खासदार जे स्वतःला अपक्ष म्हणतात, त्या खासदारांनी या ठिकाणी अजितराव घोरपडे यांना आमदार करण्यासाठी किंवा त्यांना ताकद देण्यासाठी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहू अशा पद्धतीचं काल त्या ठिकाणी त्यांनी घोषणा केली. मला प्रश्न पडतो की मागच्या वेळेला खानापूर आटपाडी मतदारसंघामध्ये लोकांनी यांना भारतीय जनता पार्टीला विरोध म्हणून, जी भारतीय जनता पार्टी नालायक आहे, निष्क्रिय आहे, पक्ष फोडते, लोकांचा विश्वासघात करते, लोकांना खोटं बोलून मतं घेऊन त्या ठिकाणी विकासाच्या नावाखाली भ्रष्टाचाराचा डोंगर उभा करते, अशा भारतीय जनता पार्टीच्या विरोधात मतदान करण्याची भूमिका या SANGLI जिल्ह्यातल्या जनतेनं घेतली होती. आणि ज्यावेळेला निवडून आले विशालदादा त्यावेळेला परत त्याच भारतीय जनता पार्टीच्या मित्रपक्ष असलेल्या शिंदे गटाला त्या ठिकाणी खानापूर आटपाडीमध्ये येऊन त्यांनी जाहीर पाठिंबा दिला. मी टीका केल्यानंतर त्यांनी सारवासारव केली की मी ऑफर देत होतो कोणाला तर टी व्हीवर यासाठी कोणतरी त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने टीका करतं. कदाचित महाराष्ट्राने या निवडणुकीमध्ये वसंतदादांना नातू आहे हे महाराष्ट्रानं पाहिलं, कारण महाराष्ट्राला माहीतच नव्हतं वसंतदादांना नातू आहे. मी काही त्यांच्यावर टीका करत नाही, परंतु कर्तृत्व जर तेवढं तुमचं मोठं नसेल तर मला वाटतं आपल्याला लोक ओळखत नाहीत. आता विश्वजित कदमांना पूर्ण महाराष्ट्राने देश ओळखतो का? पतंगराव कदमांचे चिरंजीव जरी असले तरी त्यांचं स्वतःचं एक वेगळं कर्तृत्व आहे, की वेगळा ठसा आहे, वेगळं कामाची पद्धत आहे. ज्यांना शब्द देईल तो शब्द कडवर पाळणं ही त्यांची भूमिका आहे, ही त्यांची खासियत आहे. आणि म्हणून विश्वजित कदमांना त्या ठिकाणी लोक मानतात, आम्हीही मानतो, आमचेही नेते ते आहेत. परंतु विशाल पाटील यांनी त्या ठिकाणी अजितराव घोरपडेंना पाठिंबा दिला. मला खरं तर वैशिष्ट्य वाटतं की अनेक लोकांनी त्यांचं काम केलंय, रोहित पाटलांनी काम केलंय, मग रोहित पाटील विरुद्ध अजितराव घोरपडे जर लढत झाली तर मग विशालदादा कुणाचं काम करणार? आता तर तुम्ही अजितराव घोरपडेंना पाठिंबा दिलाय, उद्या रोहितदादा दोघांची लढत झाली तर तुम्ही कुणाच्या पाठीमागे उभा राहणार? जतमध्ये विक्रम सावंत आणि विलासराव जगताप यांनी तुमचं काम केलंय, मग विलासराव जगतापांना भाजपमध्ये तिकीट मिळालं आणि विक्रम सावंतांना काँग्रेसचा स्टँडिंग आमदार म्हणून तिकीट मिळालं तर तुम्ही कुणाचं काम करणार? मिरजमध्ये तुम्ही कुणाचं काम करणार? SANGLI विधानसभा मतदारसंघामध्ये तुमच्या जयश्री वहिनींनी तुमचं काम केलंय. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अधिकृत परवा दिवशी छाती बडवून सांगतायत मी देखील विशालदादांचं काम केलंय. मग विशालदादांना या ठिकाणी पृथ्वीराज बाबांना तिकीट मिळालं आणि जयश्री वहिनी ज्या पद्धतीनं त्यांनी घोषणा केली की मी यावेळी थांबणार नाही, तर यावेळेला जयश्री वहिनी जर अपक्ष उभा राहिलं तर तुम्ही कुणाचं काम करणार? तिकडं तुमचे पायलट ज्यांना तुम्ही म्हणता, ज्यांना तुम्ही मुख्यमंत्री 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 म्हणून ज्यांना बाद करायचं ठरवले, या मतदारसंघामध्ये विश्वजित कदम विरुद्ध पृथ्वीराज देशमुख लढत झाली तर पृथ्वीराज देशमुखांनी तुमचं काम केलंय. विश्वजित कदम साहेबांनी तर तुम्हाला खासदार करण्याची रात्री अपरात्री कशा तुमच्या मिटिंग व्हायच्या ते तर जाहीरच सांगितलंय. मग तुम्ही कुणाचं काम करणार? पृथ्वीराज देशमुखांचं करणार का विश्वजित कदम साहेबांचं करणार? म्हणजे या SANGLI जिल्ह्यामध्ये मी म्हणजे कोणतरी वेगळा आहे. आणि
Bureau report, S B N Marathi, Sangli.